लोकसभेसाठी भाजपची विशेष रणनीती, फेब्रुवारीपासून देवेंद्र फडणवीसांच्या प्रचाराचा धडाका, दररोज तीन सभा होणार. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने विशेष रणनीती आखलेली आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील पंचेचाळीसहून अधिक जागा जिंकण्याचा निर्धार भाजपने केलेला आहे. त्या अंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रचाराचा धडाका उडवून देणार आहेत. फडणवीस राज्यभर मॅरेथॉन दौरा करणार आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis प्रचाराच्या मैदानावर उतरणार असून ते फेब्रुवारीपासून दररोज तीन सभा घेणार आहेत. लवकरच या दौऱ्याचं वेळापत्रक जाहीर होईल. महायुतीच्या आमदार आणि खासदारांसोबत फडणवीस प्रचार करणार आहेत. केंद्रात नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. त्याचाच एक भाग म्हणून उत्तर प्रदेशनंतर मोठे राज्य असलेल्या महाराष्ट्रावर भाजपने लक्ष केंद्रित केलं आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यापैकी महायुतीने पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपने फेब्रुवारीपासून राज्याच्या प्रचाराचा धडाका लावण्याचं निश्चित केलं आहे. राज्यातील भाजपचा चेहरा असलेला devendrafadnavis या निमित्ताने राज्य पिंजून काढणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.